Methi Thalipeeth तुम्ही अनेकदा बनवलं असेल, पण एकदा Methi Thalipeeth Dosa बनवून पहा, झटपट तयार होतो. चला तर मग Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक जुडी मेथी घेतलेली आहे, चांगली गावठी मेथी आहे, स्वच्छ धुवून त्याला कोरडं करून घेतलेलं आहे आणि ही देठासकट मी घेतलेली आहे, कारण देठ जे आहेत ते कवळे देठ आहेत. आता ही मेथी जी आहे ती आपण एकदम बारीक चिरून घेणार आहोत. इथे मेथी मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये ही मेथी आपण काढून घेऊया. मेथी शक्यतो बारीकच चिरून घ्यायची आपल्याला. यानंतर इथे आपल्याला एक वाटण तयार करायचं. कोथिंबीरची देठ घेतलेली आहे, चार मिरची घेतलेली आहे, कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, चार पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हे वाटण जे आहे ते पाणी न घालता जाडसर असं वाटून घेतलेलं आहे आणि हे वाटण आपण मेथीमध्ये घालूया. सगळं वाटण आपण काढून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये घालायचे कोथिंबीर. तर इथे मी अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. यानंतर दोन छोटे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर मेजरिंग कपने मी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच मेजरिंग कपने इथे आपण अर्धा कप बेसन घेतलेलं आहे आणि ह्याच मेजरिंग कपने इथे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे दोन कप. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. तर इथे घेतलेला आहे धणा पावडर एक चमचा, जो आपण कांदे पोहे खाण्यासाठी चमचा वापरतो तोच चमचा इथे वापरलेला आहे. एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. यानंतर इथे आपण घेतलेला आहे हिंग, पाव चमचा आपण हिंग घेतलेला आहे. हिंगामुळे फ्लेवर खूप छान येतो आणि पचायलाही चांगलं होतं. त्यानंतर ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा. यानंतर हळद घेतलेली आहे पाव चमचा. हळदीमुळे रंग चांगला येतो. चवीनुसार आपण इथे मीठ घालणार आहोत. आणि इथे घेतलेले आहेत सर्वात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे पांढरे तीळ. तर इथे तीन चमचे मी हे तीळ घेतलेले आहेत. हिवाळ्यामध्ये तिळाचं सेवन आपण जास्त करतो कारण स्निग्ध असतात, शिवाय उष्ण असतात. यानंतर दोन चमचे इथे मी तेल घेतलेलं आहे, हे कच्चंच तेल आहे. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हाताने एकदम चोळून चोळून व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून ह्याचं पातळसर बॅटर आपल्याला तयार करायचं आहे.
पाणी मात्र घालताना थोडं थोडं घाला, म्हणजे मग त्याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. इथे बघा, मी हे पीठ असं डोशाचं पीठासारखं तयार करून घेतलेलं आहे. एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही, असं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. थालिपीठ खायचं आहे पण सकाळच्या घाई गडबडीत थालिपीठ थापायला वेळ नसेल तर असा पटकन डोसा तुम्ही थालीपीठासारखा तयार करू शकता. अगदी झटपट तयार होतो. पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता इथे मी तवा घेतलेला आहे आणि तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, त्यावर तेल घातलेलं आहे. मध्यम आचेवरच आपल्याला आता हा डोसा तयार करून घ्यायचा आहे. पीठ जे आहे ते एकदा चांगलं ढवळवून घ्यायचं. पीठ जसं जसं त्याला उशीर होईल तसं घट्ट होत जाईल, तर थोडंसं पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. आता हे पीठ जे आहे ते अशा पद्धतीने दीड पळी पीठ मी घेतलेलं आहे आणि ह्याला पसरवून घ्यायचं. असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं, गोल करायचं आणि ह्यावर दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटं झाल्यानंतर झाकण काढायचं आहे. वरून त्याला तेल लावायचं, कारण आपल्याला दुसरी बाजू पण चांगली शेकून घ्यायची आहे. आणि मस्त असं क्रिस्पी तयार करून घ्यायचं. त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि ह्याला उलट करायचं. अगदी झटपट हा थालिपीठ डोसा तयार होतो. ह्याची चव जी आहे ती थालीपीठासारखीच आहे, फक्त आपण थालीपीठ न थापता ह्याचा डोसा तयार केलेला आहे. तर बघा, अगदी मस्त हे डोसे तयार होतात. एकदा जरूर ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता इथे मस्त ह्याला जाळी पडलेली आहे, पौष्टिक आहे, खायलाही एकदम स्वादिष्ट आहे. एकदा का हा डोसा तुम्ही तयार केला तर तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा चहासोबतही खाऊ शकता किंवा लोणच्यासोबतही खाऊ शकता. बघा ह्याला किती मस्त अशी जाळी पडलेली आहे. पाठीमागूनही तुम्ही पाहू शकता. अगदी सुंदर हा डोसा तयार होतो, झटपट तयार होतो आणि घरच्या साहित्यात तयार होतो. हे जे पीठ आपण तयार केलं होतं त्यामध्ये तुम्ही ज्वारी, बाजरी, नाचणीचे पीठ देखील वापरू शकता. मस्त असा आपला हा नाश्ता झटपट तयार झालेला आहे, पौष्टिक तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. एकदम सॉफ्ट हा नाश्ता तयार होतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.